शेतकरी बांधवांनो नमस्कार. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, भाजीपाला बाजार, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लॉवरची आवक रवि रविवारच्या तुलनेत आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून आज बाजारभाव देखील थोडेसे वाढल्याचे पाहायला मिळाले. कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे जाणवते, परंतु बाजारभाव स्थिरच पाहायला मिळ मिळतात. बीटची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला पाहायला मिळते. मकेची आवक मात्र मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून बाजारभावात मकेच्या मोठी घसरण झाल्याचे पाहायला मिळते. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभावात तेजी पाहायला मिळते. चला तर आजचे बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरची लाईव्ह अपडेट, रोजची अपडेट पाहायला मिळेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. व्हिडिओमध्ये मकेची आवक तुम्हाला दिसेलच. मार्केटमध्ये मार्केट पूर्णपणे मकेने भरलेले आहे. हिरवी चवळी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो हिरवी चवळी. जी फोर मिरची चारशे चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो जी फोर मिरची. घेवडा तीनशे तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो घेवडा. भेंडी दोनशे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो भेंडी. आवक कमी भेंडीची. हिरवी काकडी शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो हिरवी काकडी शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो. दुधी भोपळा दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो दुधी भोपळा दोनशे ते दोनशे पन्नास रुपये. वाटाणा सातशे ते आठशे रुपये दहा किलो वाटाणा सातशे ते आठशे रुपये दहा किलो लोकल वाटाणे आहेत, आवक कमी.
तीनशे रुपये, तीनशे तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, एकावन्न.
बीन्स मीडियम क्वालिटी तीनशे पन्नास रुपये दहा किलो झाले. बीन्स फरशी मीडियम क्वालिटी तीनशे पन्नास. सफेद काकडी शंभर एकशे वीस एकशे तीस रुपये दहा किलो सफेद काकडी, आवक कमी.
अहो, तुम्ही तिथंच थांबा, जाऊ नका तिथून. हा.
राजमे तीनशे ते चारशे रुपये दहा किलो.
शेतकरी रुपये दादा पोखरकर माडीवाले.
राजमा तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. अद्रक चारशे ते पाचशे रुपये दहा किलो सुपर क्वालिटी. अद्रक चारशे ते पाचशे रुपये बाजारभाव सुधारणा. अद्रक. बीन्स फरशी सुपर क्वालिटी सहाशे रुपये दहा किलो.
वेली आहे ना?
वेली फरशी आहे सहाशे रुपये दहा किलो. कारले एकशे ऐंशी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो कारले. बाजारभावात थोडीशी सुधारणा. ज्वेलरी मिरची चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो. ज्वेलरी चारशे पन्नास ते पाचशे रुपये. गवार चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो गवार. अवकेत गवारीच्या मोठी घट झाल्याचे पाहायला मिळते. बाजारभाव समाधानकारक. काळावाल चारशे चारशे पन्नास ते पाचशे रुपये दहा किलो काळावाल. आवक कमी. पापडी तेजीत सातशे ते आठशे रुपये दहा किलो पापडी. बाजारभाव तेजीत पाहायला मिळतात सातशे ते आठशे. सफेद चवळी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो सफेद चवळी. दोडका दोनशे पन्नास तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो दोडका. बाजारभावात थोडी सुधारणा. मका पासष्ट रुपये दहा किलो.
हॅलो,
पासष्ट रुपये दहा किलो मका.
इथं एच जेवायला
मीडियम क्वालिटी वक्कल आहे साडेसहा रुपये किलो.
एच सी
अवकेत मोठी वाढ पाहायला मिळते मकेच्या.
एच जेवायला रे.
मका नव्वद रुपये दहा किलो.
काय म्हणले हे?
नव्वद रुपये दहा किलो मका.
मका डाऊन झालं,
नऊ रुपये किलो. सुपर मका आहे.
आवक नाही मग.
नऊ रुपये किलो झाले.
मका सत्तर रुपये दहा किलो. मका सत्तर रुपये दहा किलो, सात रुपये किलो.
मका नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो झाले वक्कल. नऊ रुपये किलो. मका सत्तर रुपये दहा किलो.
मका सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो मका, सात रुपये किलो.
सत्तर रुपये दहा किलो, सात रुपये किलो मका.
ओ नमस्कार, बीट आणली होती, काय भाव झाले?
नमस्कार. बेटा एकशे एक्कावन्न रुपये.
हे वक्कल आहे का आपलं?
हा, एकशे एक्कावन्न रुपये.
एकशे एक्कावन्न रुपये झाले. जरा निवड कमी, निवड कमी आहे का?
नाही नाही, आहे नाही हो का, एकशे एक्कावन्न रुपये.
त्या पिशवीला थोडी निवड कमी आहे का?
हा
एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो झाले.
हा गो हा थोडासा लंपळे हायचे, पण आता लय निघाले मग काय.
तरी निवड कमीच आहे बरं का. याच थोडं लमकोळ काढावं लागत होतं थोडं. हा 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 लय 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 निघालं हो, बादल्या निघाल.
हा हा ये काय ये गोळे.
कोणतं हे हे गोळ हे गोळ आहे का वकलातलं?
गोळा सव्वाशे रुपये. गोळा सव्वाशे रुपये झाला.
हा गोळा एकशे पंचवीस रुपये झालाय.
एकशे पंचवीस रुपये गोळा. बदले चाळीस रुपये.
बदले चाळीस रुपये झाले. बदला चाळीस रुपये दहा दहा किलो, चार रुपये किलो.
चाळीस रुपये बदले. हा, चार रुपये.
बुगी
बुगी नाही.
बाकी बाजार काय निघाला?
बाकी अं, एकशे साठ.
एकशे साठ पर्यंत निघाल्यात.
हा.
शंभर एकशे वीसला आहेत का माल?
हा.
आहेत.
आहेत.
काय नाव आपलं?
लव चव्हाण.
गाव कुठलं?
वडच.
बियाची व्हरायटी कोणती?
ही red ruby.
Red ruby.
Red ruby.
Okay, धन्यवाद.
धन्यवाद.
बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो झाले. गोळा बीट एकशे वीस रुपये दहा किलो, गोळा बीट एकशे वीस रुपये दहा किलो.
बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये दहा किलो बीट. कोणती व्हरायटी भाऊ? नाही सकट आहे. चालेल का हे? बीट एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो बीट. बीट एकशे पन्नास रुपये दहा किलो, एकशे पन्नास रुपये दहा किलो बीट. गोळा बीट एकशे एकवीस रुपये दहा किलो, एकशे एकवीस रुपये दहा किलो गोळा बीट. गोळा बीट एकशे पंधरा रुपये दहा किलो, एकशे पंधरा रुपये दहा किलो गोळा बीट. गोळा एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो गोळा. बीट दोनशे अकरा रुपये दहा किलो, दोनशे अकरा रुपये दहा kilo bit. Super V I P bit आहे, दोनशे अकरा झाले. बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो, एकशे ऐंशी रुपये दहा किलो बीट. बीट एकशे बावन्न रुपये दहा किलो, एकशे बावन्न रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा kilo, super V I P वक्कल आहे, पाच गोणीचं वक्कल आहे, दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो झाले. Super V I P size, बांगडी साईज आहे, बांगडी size, super V I P. कोबी चाळीस रुपये दहा किलो, चाळीस रुपये दहा किलो कोबी, चाळीस चार रुपये किलो.
कोबी पस्तीस रुपये दहा किलो, पस्तीस रुपये दहा किलो कोबी, साडेतीन रुपये किलो, मोठी साईज आहे, एक किलो प्लस. कोबी पंचावन्न रुपये दहा किलो झाले. वक्कल सुपर कोबी आहे, पंचावन्न रुपये दहा किलो झाले, साडेपाच रुपये किलो.
फ्लावर बाजारभाव मंचर मार्केट बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक आज वाढून देखील बाजारभावात आज वाढ पाहायला मिळाली. चला तर बाजारभाव पाहूया. आज सुपर व्ही I P फ्लावरचे बाजारभाव एकशे पन्नास, एकशे साठ ते एकशे सत्तर रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही I P फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस रुपये दहा किलो मीडियम क्वालिटी फ्लावर. हलक्या फ्लावर असेल तर ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा रुपये दहा किलो हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला फ्लावर असतील तर चाळीस रुपये, पन्नास रुपये दहा किलो. याप्रमाणे आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बाजारभावात मात्र आज थोडीशी वाढ पाहायला मिळाली. धन्यवाद. चांगलं आहे. फ्लावर डबल व्हरायटी एकशे चाळीस रुपये दहा किलो, डबल व्हरायटी एकशे चाळीस रुपये दहा किलो.
फ्लावर डबल व्हरायटी एकशे तीस रुपये दहा किलो. डबल व्हरायटी एकशे तीस रुपये दहा किलो. फ्लावर डबल व्हरायटी एकशे तीस रुपये दहा किलो. डबल आहे एकशे तीस रुपये दहा किलो झाले. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो झाले. एक अर्धा टिक काळ काळा एक अर्धा शंभर रुपये झाले. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो. साठ नव्याण्णव व्हरायटी एकशे चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे पंचावन्न रुपये दहा किलो. एकशे पंचावन्न रुपये दहा किलो झाले. पाच पिशवीचं वक्कल आहे. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर सुपर सिगरा व्हरायटी एकशे पन्नास रुपये दहा किलो. सुपर सिगरा एकशे पन्नास रुपये. डाग आहेच कुठं मोठं. एकशे पन्नास झाले. एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे तीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे पासष्ट रुपये दहा किलो. दोन पिशवीचा वक्कल आहे. दोन पिशवीचा वक्कल एकशे पासष्ट रुपये. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये. फ्लावर शंभर रुपये दहा किलो.
सावल आहे पुढे
शंभर रुपये दहा किलो फ्लावर. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर.
ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर.
काय दोन खपल ना थांब रे, थांब जरा. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर. एक मिनिट. फ्लावर एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे पंचवीस रुपये दहा किलो. एकशे पंचवीस रुपये दहा किलो फ्लावर.